मी गणेश महाराज शिंदे, उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी सांप्रदायिक क्षेत्रामध्ये कीर्तन, प्रवचन, श्रीमद भागवत कथा, रामायण या माध्यमातून समाज प्रबोधन करत असताना संत शिरोमणी सावता महाराजांनी सांगितलेल्या तत्वानुसार कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी या माध्यमातून शेती व्यवसाय करत असताना वडिलोपार्जित असलेल्या शेतीमध्ये मी वेगळ्या प्रकारचे नेहमी त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचे वेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान वापरण्याचा प्रयत्न करतो. कर्मधर्म संयोगाने योगायोगाने माझी आता त्या ठिकाणी गोशाळा आहे, त्या ठिकाणी गावठी असलेल्या गायी आहेत, गावठी बैल आहेत आणि म्हणून त्याच्यासाठी पारनेर जिल्ह्यामध्ये कान्हूर पठार या ठिकाणी असलेला तो गोठा, तिकडं चाऱ्याची व्यवस्था नसल्यामुळं मी माझ्या मूळ गावी उदापूर या ठिकाणी माझ्या असलेल्या वडिलोपार्जित आमच्या वडिलांच्या असलेल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी असलेलं जनावरांच्या चाऱ्यासाठी मका असेल, ज्वारी असेल अशा प्रकारचं उत्पन्न घेऊन त्या जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करत असताना मी सर्वप्रथम एक ट्रायल बेसिसवरती ओतूर या ठिकाणी असलेलं भाग्यश्री पशु भाग्यश्री कृषी केंद्र या ठिकाणी असलेलं मेगा स्वीट नावाचं असलेलं ज्वारीचं असलेलं बी आणलं आणि ट्रायल बेसिसवरती मी माझ्या एक एकरच्या क्षेत्रामध्ये फक्त एकच किलो पेरण्याचा प्रयत्न केला. बाकीची माझी असलेली त्या ठिकाणी असलेली जनावरांच्या चाऱ्याच्या मुरघासाची व्यवस्था केली आहे. पण यातून मला एक अनुभव मिळाला की माझी जमीन रस्त्याच्या कडेला असताना येता आता लोकं पाहायची काय केले काय केले, पण आज त्याचा असा विक्रम झालेला आहे की ती मेगा स्वीट नावाची असलेली ज्वारी तथा बेंद्री ती आज जवळजवळ कणसावर येत असताना पंधरा फुटाच्या उंचीची झालेली आहे, हे आपण प्रत्यक्ष पाहत आहात. म्हणजे नवीन नवीन येणारं तंत्रज्ञान हे आपल्याला कुठपर्यंत नेऊन पोचतं. म्हणून माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपला असलेला दुग्ध व्यवसाय असेल, आपल्या घरची जनावरं असेल, याच्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण यामध्ये सहभागी होऊन आपल्या असलेल्या शेतीला पूरक असणारा व्यवसाय जो दुग्ध व्यवसाय आहे व्यवसाय याच्यासाठी आपण चाऱ्याचं चांगल्या प्रकारचं असलेलं व्यवस्थापन करू शकतो, अशी या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. शेतकरी सुखी तर जग सुखी याच निमित्ताने संदेश देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.